मित्रांनो, प्रवाशांनी भरलेल्या भरगच्च ट्रेनमध्ये एका तरुणाला जागा न मिळाल्याने त्याने एक जुगाड केला, पण तो जुगाड त्याला महागात पडला. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की ट्रेनचा डबा प्रवाशांनी भरगच्च भरलेला आहे. प्रवाशांनी भरलेल्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी सीट नसल्यामुळे एक तरुण शक्कल लढवतो. जनरल डब्यातील पंख्यावर तो पहिले आपल्या बुटांसाठी जागा करतो. नंतर वरच्या दोन सीटच्या मध्ये तो चादर बांधतो आणि एका सीटवर उभा राहून कसाबसा चादरीत बसायला जातो. पण त्या चादरीत तो बसतो न बसतो तोच पुढच्या क्षणाला चादरीची गाठ सुटते आणि तो धाडकन खाली बसलेल्या प्रवाशांवर कोसळतो. आता हे दृश्य पाहिल्यानंतर ट्रेनमधील सर्वच प्रवासी हसू लागतात. तरुणाने जुगाड मात्र चांगला केला होता, पण तो जुगाड त्याला महागात पडला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
<laughs> एकदम फर्स्ट क्लास. अरे रे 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 रे.
दूसरा के ही बांध।